लग्नानंतर होईलच प्रेम, भाग 67. पूर्वाने आजूबाजूला उभ्या असलेल्या अद्वैतच्या ऑफिसमधील लोकांकडे पाहिलं, जे तोंड दाबून हसत होते. तिला खूप वाईट वाटलं. सगळ्यांसमोर तिची झालेली बेअब्रू तिला अजिबात आवडली नव्हती. पण अद्वैतला याचं काहीच घेणं देणं नव्हतं. तो तर आयातला शांत करत होता. अद्वैतने आयातला उचलून एका स्टाफच्या खुर्चीवर बसवलं आणि तिच्यासमोर गुडघ्यावर बसून प्रेमाने म्हणाला, आयु बेबी, काय झालं ग? का रडतेस? मी इथेच आहे ना. आता रडणं बंद कर. तू जर रडणं बंद केलंस तर मी तुला चॉकलेट देईन, आईस्क्रीम पण खाऊ घालीन आणि हवं असेल तर तुझ्या परीसोबत शेअर पण करू शकतेस. मग मी तुला खूप सारे खेळणी पण घेऊन देईन. एक काम करूया, आपण दोघं शॉपिंगला जाऊ. चालेल, तू खूप साऱ्या गोष्टी घे, पण आता रडणं बंद कर बेबी. मला माझं बाळ असं रडवेलं अजिबात आवडत नाही. अद्वैत प्रेमाने तिला समजावत होता. सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावर होत्या. आयातने सुस्कारा घेत त्याच्याकडे पाहिलं आणि हळूच बोलली, पत्ता पक्का. अद्वैतने होकारार्थी मान हलवली आणि आयात पटकन त्याच्या गळ्यात बिलगली आणि म्हणाली, गंदी आंटीला इथून पाठवा. त्यांनी मला ढकललं, मला मारलं. अद्वैतने प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत सांगितलं, मी आहे ना, तू घाबरू नको. आयात अजूनही त्याच्या छातीजवळ लपलेली होती. गर्वने पूर्वाकडे पाहिलं, जी अजूनही तिथे उभी राहून अद्वैतकडे बघत होती. तो तिच्याजवळ गेला आणि तिचं मनगट पकडून ओढत म्हणाला, इथे परत यायची हिंमत करू नकोस. घरी तर कधीही येऊन तोंड घेऊन येतेसच, पण हे घर नाही, ऑफिस आहे आणि तुझ्या तमाशासाठी आमच्याकडे वेळ नाहीये. त्याने पूर्वाला बाहेर नेऊन जोरात सोडलं. ती थोडक्यात पडायचीच राहिली. तिने रागाने गर्वकडे पाहिलं तर गर्व तिच्याकडे सरळ पाहत म्हणाला, माझ्या भावापासून दूर राहा. फॉर your kind information, वहिनी आणि दादा यांच्यामध्ये जर तू येण्याचा प्रयत्न केलास तर तुला माहीतही नाही मी काय करेन. आत्ता फक्त मुलांनी थोडेसे खेळ खेळलेत, पण जर मी माझ्या रंगात आलो तर परिस्थिती खूपच वाईट होईल. असं म्हणत तो तिला रागाने बघत आत निघून गेला. पूर्वा फक्त आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिली. हा तोच चुलबुला गर्व होता का, जो नेहमी सगळ्यांना हसवत असायचा? हा तर कुठलाच वेगळाच गर्व होता, जो इतक्या रागात तिला धमकावून गेला होता. पूर्वाला तिच्या झालेल्या अपमानाचा खूप राग आला. ती गप्पच घरी परत आली. घरी येऊनही तिने कोणाशी काही बोललं नाही. फक्त आपल्या खोलीत जाऊन स्वतःला बंद केलं. आणि अश्विनजी तिच्या या वागणुकीमुळे खूप अस्वस्थ झाले. त्यांना काहीच कळत नव्हतं ती काय करून आलीये. त्यांना फक्त एवढंच कळत होतं की ती दरवाजा उघडत नव्हती आणि त्यांच्याशी बोलत नव्हती. संध्याकाळी सगळे घरी परतले. आज स्वरा किचनमध्ये होती. कशामुळे कोण जाणे, पण ती आज खूप आनंदात होती आणि सगळी कामं स्वतः करत होती. त्यामुळे स्वयंपाक पण तीच करत होती. शैलवीजी आणि बानीने तिला खूप समजावलं, पण ती काही ऐकायला तयार नव्हती. बानीला माहीत होतं की अद्वैतला राग येईल जर त्याला समजलं की त्याच्या पत्नीला स्वयंपाक करायला लावलं जातंय. शेवटी सिया आणि रामने त्याला त्या दिवशी घडलेली गोष्ट सांगितलीच होती. पण स्वराची हट्ट होती आणि कोणी तिला फार विरोधही करू शकत नव्हतं.
गर्व घरात शिरताच सोफ्यावर आडवा झाला आणि म्हणाला, किती मस्त सुवास येतोय. काय बनतंय इतकं भारी? सार्थक त्याच्याजवळ बसत म्हणाला, तुझी आत्या आणि वहिनी दोघीही किचनमध्ये आहेत. काय बनवतायत देव जाणे. अद्वैतने हे ऐकलं आणि तो लगेच किचनकडे गेला. त्या दोघींनी वळून अद्वैतला तिकडे जाताना पाहिलं, मग एकमेकांकडे पाहिलं. गर्व म्हणाला, आता बघ नवीन ड्रामा, ज्यात प्रेमाचा तडका लागणार आणि ह्या प्रेमाच्या तडकेवाली डाळ अगदी चवदार होईल. त्याच्या बोलण्याच्या अंदाजावर सार्थकला हसू आलं. तेवढ्यात अद्वैत आणि स्वराचा आवाज आला, दोघं भांडत होते. अद्वैतने स्वराकडे पाहिलं आणि म्हणाला, इथे काय करतेस तू? दिसत नाहीये का? स्वयंपाक करतेय. आणि तुम्ही काय करता आहात? जा, फ्रेश होऊन या, मग इथे या. असं बाहेरून येताच थेट तोंड घेऊन किचनमध्ये येता काय? स्वरा म्हणाली. अद्वैतने तिला रागाने पाहून म्हणाला, किती वेळा सांगितलं मी तुला, तुला स्वयंपाक करायचा नाहीये. तू किचनमध्ये येतेसच का? माझी मर्जी, माझं घर, माझं किचन. मी तर बनवणारच जेवण. आणि तुम्ही आधी फ्रेश होऊन या, हात धुवा आधी. असेच किचनमध्ये आलेत, किती जर्म्स असतील हाताला. बानी तशीच किचनच्या स्लॅबवर बसून त्या दोघांचं नाटक पाहत होती. तिथेच गर्व आणि सार्थक सुद्धा उठून दरवाजापर्यंत येऊन पोहोचले होते. अद्वैतने स्वराचं मनगट पकडलं आणि ओढत नेत म्हणाला, ड्रामा करू नकोस, शांतपणे बाहेर चल. स्वराने स्वतःला सोडवण्यासाठी हात खेचायचा प्रयत्न केला, पण अद्वैतची पकड खूपच मजबूत होती. स्वराने त्याच्याकडे रागाने बघितलं आणि म्हणाली, जर आत्ता नाही सोडलं तर रात्री तुम्हाला खोलीबाहेर झोपावं लागेल. अद्वैतचे पाय हे ऐकूनच थांबले. त्याने वळून त्या मुलीकडे रागाने पाहिलं. ती त्याला धमकावत होती का? स्वराचं हे वाक्य ऐकून सार्थक आणि गर्व दोघांनी तोंड दाबून हसले. बानी सुद्धा तोंड उघडं ठेवून त्या दोघांकडे बघत होती. या उत्तराचा तर कोणीच विचार केला नव्हता की स्वरा असं काही बोलेल. अद्वैतने तिला घुरून बघत विचारलं, तू मला खोलीबाहेर काढणार? स्वराने पटकन होकारार्थी मान हलवली. अद्वैत रागाने तिच्याजवळ आला आणि म्हणाला, तुझ्यात इतकी हिंमत आहे की तू मला खोलीबाहेर काढशील? हिंमत तर खूप आहे माझ्यात. अजून बघितलीच कुठे आहे तुम्ही? स्वराने उत्तर दिलं, हे न समजताच की तिचं हे बोलणं तिला भारी पडू शकतं. अद्वैतने वाकून तिला सरळ खांद्यावर उचलून घेतलं आणि किचनमधून बाहेर नेऊ लागला. गर्व आणि सार्थक लगेच दरवाजापासून बाजूला झाले. स्वरा हात पाय मारत रागाने ओरडत होती, सोडा मला, खाली उतरवा, अरे माझं जेवण जळेल, मला खाली उतरवा. स्वरा चिडून चिडून ओरडत होती आणि आपल्या हातांनी अद्वैतच्या पाठीवर मारत होती. पण अद्वैतवर याचा काहीही परिणाम नव्हता. गर्व हसू लागला आणि सार्थककडे पाहून म्हणाला, ही टॉम अँड जेरीसारखी भांडणं किती दिवसांनी बघायला मिळत आहेत.
आज तर शांत झोप लागणार. असं बोलून तो आपल्या खोलीकडे निघून गेला आणि कामात लागला. सार्थक किचनमध्ये गेला. त्याने बानीकडे पाहिलं आणि विचारलं, हेल्प लागेल? बानीने हसून उत्तर दिलं, मन असेल तर कर ना. सार्थक हसत हसत तिला मदत करू लागला. दरम्यान अद्वैतने स्वराला घेऊन जाऊन सरळ बेडवर फेकलं आणि तिच्यावर वाकून तिचे दोन्ही हात पकडून डोक्याच्या वर लॉक करत म्हणाला, तुझी एवढी हिंमत की तू मला खोलीबाहेर काढण्याची धमकी देतेस? स्वराने त्याच्याकडे डोळ्यात डोळे घालून पाहिलं आणि म्हणाली, तुमची हिंमत कशी झाली मला किचनमधून बाहेर काढायची? माझं घर आहे, माझं किचन, माझी मर्जी चालेल, तुमची नाही. तू कितीही हातपाय मार बेबी गर्ल, मर्जी तर माझीच चालणार. अद्वैतने उत्तर दिलं. स्वराने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि म्हणाली, अजिबात नाही. बोलावू का आत्ता मम्मी पप्पांना? अद्वैत तिच्या अजून जवळ झुकत हळू आवाजात म्हणाला, बोलाव, मी कुठे मना करतोय? पण नीट विचार करून बोलाव, आपल्याला या पोझिशनमध्ये बघून कुणालाही चुकीचंच वाटेल. हे ऐकून स्वराच्या डोळ्यात आश्चर्य उभं राहिलं. ती मोठमोठ्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघू लागली, कारण ते अगदी खरं होतं. ते दोघं ज्या अवस्थेत होते ती कोणालाही चुकीची वाटली असती. स्वराने आपल्या हातांना सोडवण्याचा प्रयत्न केला, पण अद्वैतने आणखी घट पका घेतली आणि तिला सरळ बेडवर दाबलं. स्वराने त्याच्याकडे रागाने पाहिलं, जणू डोळ्यांनीच सांगत होती, सोडून द्या, नाहीतर फार वाईट होईल. पण अद्वैतच्या ओठांवर एक मिश्किल हास्य होतं. आज त्याला ती जुनी स्वरा परत मिळाली होती, जी गेल्या 2-3 दिवसांपासून कुठेतरी हरवली होती. स्वराने पुन्हा एकदा कसमसत स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला. अद्वैत तिच्या आणखी जवळ गेला. स्वराचा श्वासच थांबला. तिने दात खोचत म्हणाली, काय करताय तुम्ही? सोडा मला. हातात आलेली संधी असं सहज सोडत नाहीत बेबी गर्ल. अद्वैतने तिला चिडवत उत्तर दिलं. स्वराने मोठमोठ्या डोळ्यांनी आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं, जणू विचारत होती, ह्याचा काय अर्थ? अद्वैत तिच्या चेहऱ्याजवळ झुकला आणि हळूच तिच्या ओठांवर एक सौम्य स्पर्श केला. स्वराने पटकन डोळे उघडले व पापण्या झपकावल्या. तिने पुन्हा आपले हात हलवत स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला, पण अद्वैतने तिच्या हालचाली थांबवल्या आणि पुढच्या क्षणी आपले ओठ तिच्या ओठांवर ठेवले आणि प्रेमाने तिला किस दिलं. क्षणभरासाठी स्वरा अवाक झाली, पण अद्वैतचं ते इंटेन्स किस स्वराच्या त्या बंडखोर वृत्तीवर जड ठरलं, जी ती अजूनपर्यंत दाखवत होती. तिने डोळे बंद केले आणि त्या प्रेममय क्षणात हरवून गेली. थोड्या वेळाने जेव्हा अद्वैतने तिला सोडलं, तेव्हा त्यांची नजर एकमेकांशी भिडली. अद्वैतच्या ओठांवर अजूनही हास्य होतं आणि स्वराच्या गालांवर हलकीशी लाली उमटली होती. अद्वैतने तिच्या कपाळाशी आपलं कपाळ टेकवत हळूच म्हणाला, किती वेळा सांगितलं आहे तुला की मला आवडत नाहीस तू स्वयंपाक करताना. मला सांग की मी करून देईन. घरात सर्वंट आहेत, शेफ आहे, तरीसुद्धा तू स्वयंपाक करतेस, हे काय चांगलं आहे का? स्वराने निरागसपणे उत्तर दिलं, घर आपलं, किचन आपलं, आपण स्वयंपाक केला तर काय बिघडलं? आणि मी खूप खुश होते म्हणूनच करत होते, आणि तुम्ही मला ओढून घेऊन गेलात. अद्वैतने तिचं कपाळ किस घेत म्हटलं, बरं ठीक आहे, जा मग.
पण आधी माझे कपडे काढून दे, मी बदलतो. स्वराने मान हलवून होकार दिला. अद्वैत तिच्यावरून खाली उतरला आणि तिच्याकडे हात पुढे केला. स्वराने त्याचा हात धरला आणि ती उठली. तिने त्याचे कपडे काढून दिले आणि स्वतः खाली किचनमध्ये परत आली. ती जेव्हा किचनमध्ये आली तेव्हा बानी आणि सार्थकने जवळपास सगळं काम उरकलं होतं. ती जेव्हा गेली होती तेव्हाही फारसं काही शिल्लक नव्हतं. बानीने तिला पाहिलं आणि विचारलं, काय झालं? तू पुन्हा कशी आलीस? आणि अद्वैतने तुला येऊ दिलं कसं? स्वराने छोटंसं रडवेलं तोंड करत उत्तर दिलं, खूप वाईट आहेत ते. मला ओरडतात. सार्थक तिच्या त्या बालिशपणावर हसला आणि म्हणाला, तुझी काळजी घेतो ना म्हणून. आणि इकडचं काम झालं आहे. तुम्ही दोघं जा बाहेर बसायला. हे बाकीचं सर्वंट्स करतीलच. बानीने होकार दिला आणि स्वरासोबत बाहेर निघून गेली. सार्थकही त्यांच्या मागे गेला. सर्वांनी एकत्र जेवण केलं आणि नंतर झोपी गेले. पूर्णविराम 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 पूर्णविराम. पण दुसरीकडे पूर्वाच्या डोळ्यांमध्ये अजूनही झोप नव्हती. ती ऑफिसमधून परत आल्यापासून स्वतःला खोलीत बंद करून घेतलं होतं. ना तिने जेवणासाठी दरवाजा उघडला, ना अश्विनजींशी काही बोलली. अश्विनजींना काळजी वाटू लागली होती, पण पूर्वा अजूनही दरवाजा उघडायला तयार नव्हती. शेवटी त्यांनी अद्वैतला फोन केला. पण अद्वैत आणि स्वरा दोघांनी शांतपणे एकमेकांच्या मिठीत झोपले होते आणि अद्वैतचा फोन सायलेंटवर होता, त्यामुळे त्याला काहीच कळलं नाही. फोन उचलला नाही म्हणून अश्विनजींनी पुन्हा एकदा कॉल केला, पण पूर्ण रिंग गेल्यावरही फोन उचलला गेला नाही. आता त्यांना काहीच सुचत नव्हतं, काय करू, कसं करू, जेणेकरून पूर्वा दरवाजा उघडेल आणि बाहेर येईल. पण पूर्वा काही बाहेर येण्याच्या मनस्थितीत नव्हती. खरं तर तिने एक शब्दसुद्धा तोंडातून काढला नव्हता. क्रमशः.
To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.